चला तर आज आपण भरपूर साऱ्या कोथिंबीरीचे असे मुटकुळे बनवणार आहोत. एरवी वड्या बनवतो, पण आज आपण खूप असे क्रिस्पी आणि टेस्टी असे आपण मुटकुळे बनवणार आहोत. हे मुटकुळे तुम्ही कधीही केले नसेल किंवा खाल्ले पण नसेल तर तुम्ही असे हे मुटकुळे करून बघा, नक्कीच तुम्हाला कळेल किती छान आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी अशी ही दोन जुड्या गावरान कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर आहे ना चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुताना काय करायचं आहे ना, त्याच्या मागचं बिलकुल सोडायचं नाही आहे ते दोरी बांधलेली. का बरं, तर आपल्याला नीट कट करता येत नाही, नंतर सोडायची धुतल्या वगैरेवर, म्हणजे कोथिंबीर डिस्टर्ब होत नाही. त्यात असं काही आहे का घाण बघायचं, काडी कचरा वगैरे किंवा दुसरं गवत. आणि अशी जुडी अशी धरून राहायची आणि बारीक चांगली अशी कोथिंबीर कट करून घ्यायची. बघा हे अशा पद्धतीने किती बारीक बारीक कट व्हायली तुमच्या समोर, हे बघा. हे अशीच बारीक बारीक आपण सर्व कोथिंबीर कट करून घेतली. राहिला सायला वरून पण चाकूचा हात मारायचा त्याला, म्हणजे छान अशी एकदम बारीक कोथिंबीर कट होते. तर अशीच आपण कोथिंबीर अशी कट करून घेतलेली आहे. आणि आता ही कोथिंबीर ना एका भांड्यामध्ये टाकायची आहे. चला तर आपण आता या कोथिंबीरच्या मुटकुळ्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाणे घेतले, हिरव्या मिरच्या आणि मीठ, लसण पण टाकायचं आहे, जिरं असेल तुमच्याकडं तर. आणि हे सगळं पाणी न टाकता आहे ना आपल्याला जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे. बघायचं हे बघा अशा पद्धतीने जाडसर वाटण वाटून घेतलं आणि आपण जी कोथिंबीर टाकली होती ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे बिलकुल पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. आता आपण त्यामध्ये काय काय पीठ टाकणार आहे ते एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी असं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता. आणि एकदम म्हणजे सगळ्यात कमी म्हणजे दोनच चमचे आपण रवा टाकलेला आहे. रवा खूप कमी वापरायचा, नाही वापरला तरी हरकत नाही. तीळ टाकायचे आहे चवीनुसार, चवीनुसार म्हणण्यापेक्षा असेल तेवढे तीळ टाकायचे, तिळांना चव छान येते मुटकुळ्याला. आणि मी आता मोठ्या भांड्यात ओतून घेतलेलं आहे हे पीठ. हे बिलकुल आता सध्या पाणी घालायचं नाही आहे त्यात, हातानंच असं मळूमळू घ्यायचं आहे. आणि लागेल तेव्हा दोन चमचे पाणी मी टाकायले त्यामध्ये, बघू शकता तुम्ही दोनच चमचे पाणी टाकायचं, बिलकुल जास्त पाणी टाकायचं नाही तर कणिक पातळ होते, मग आपल्याला मुटकुळे बनायला ना त्रास होतो. पावसाळ्यामध्ये काय असतं, कोथिंबीर खूप जास्त प्रमाणात असते, तर आपण कोथिंबीर तर अशी खाऊ शकत नाही, तर मग kothimbirVadi किंवा मुटकुळे असे आपल्याला करायचे आहे. विशेष म्हणजे कधी कधी आपल्याला वडी वाफून घ्यावं लागते, नंतर तळावं लागते. हे मुटकुळे ना तुम्ही डायरेक्ट तळू शकता. तर अशा पद्धतीने मी कणिक थोडी घट्टसरच मळून घेतलेली आहे. बघा तुम्ही कणिक किती घट्ट अशी मळून घेतलेली आहे. छान अशी कणिक मळून झाल्यावर ना आपण आता मुटकुळे बनवून घेऊया. पहिले मुटकुळेच करायचे, आता त्या वड्या वगैरे आलेल्या आहे पद्धत. तर अशा पद्धतीने नुसतं फिरून घ्यायचं आणि दोन्ही साईडनं चपटं करायचं. मुटकुळे करायला खूप सोपे आहे बघा. वड्याला तरी वाफेवर वाफवा वगैरे ह्या सगळ्या भानगडी करावं लागतात ना. मुटकुळ्याला बिलकुल तुम्हाला वाफायची गरज वगैरे भासत नाही, डायरेक्ट तुम्ही तेलामध्ये टाकून तळू शकता.
किंवा वा शालो फ्राय करूनही खाऊ शकता. खूप छान टेस्टी आणि आतून भुसभुशीत लागते. एरवी आप बघू शकता आपण मुटकुळे करायलो, तुम्हाला वाटत असेल की ते आतून कच्चं सर वगैरे राहील, पण बिलकुल राहत नाही. मुटकुळे तुम्ही ह्या पद्धतीने ह्या ट्रिकनं नक्कीच करा. अलगद हातावर चोळून घ्यायचा आहे, जास्त दाबून त्याला प्रेस करून मुटकुळा तयार करायचा नाही, थोडा सैलसरच मुटकुळा तयार करायचा, म्हणजे आतून पण तो तळल्या जाईल अशा पद्धतीने. तर पहिले लोक हे असेच मुटकुळे करायचे, दोन हातानं नुसतं प्रेस करून, पण आता आल्या त्या पद्धत वड्या वगैरे करायच्या कोथिंबीरीच्या. तर हे बघा सर्व मुटकुळे मी आहे ना अशा पद्धतीने करून घेतलेले आहे. बघू शकता खूप सारे असे कोथिंबीरीचे दोन मोठ्या मोठ्या जुड्याचे मुटकुळे झालेले आहे. मुटकुळे खायला एवढे टेस्टी आणि एवढे चवदार लागतात ना, आपल्याला झंझट नाही की मुटकुळे वा वड्या वाफून घ्या नंतर तळा वगैरे काहीच नाही. मी डायरेक्ट कढईमध्ये टाकणार हे मुटकुळे. आता मी हे तेल अगोदरच गरम करून घेतलेलं होतं, छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं तेल आणि नंतरच यामध्ये काय आहे ना मुटकुळे सोडायचे. कधीतरी तुम्हाला कंटाळा आला भाजी भाकरी खायचा ना, तर असे मुटकुळे करा, नक्कीच चवीला चवदार आणि खायला टेस्टी लागतात. विशेष म्हणजे यामध्ये खूप सारी कोथिंबीर असते ना, तर मुलांनाही आवडतं. तर कधीतरी चेंज म्हणून तुम्ही डब्याला अशा पद्धतीने मुटकुळेही करून देऊ शकतात, मुलं आवडीनं शाळेमध्ये खातील. फ सुरुवातीला गॅस हा आहे ठेवायचा, नंतर आहे ना गॅस कमी करायचा. एकदा मुटकुळे थोडे लालसर झाले ना की गॅस हा मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, कारण आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर ठेवला तर मुटकुळे आतून बाहेरून दोन्ही साईडनं छान असे तळले जातील की आतून कच्चंसर वगैरे राहणार नाही. त्यामुळं मुटकुळे तळताना ही काळजी घ्यायची की गॅस सुरुवातीला हाय ठेवायचा आणि नंतर कमी करायचा. आता मी गॅस कमी केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मुटकुळे छान असे तळल्या गेल चाललेले आहे. हीच मोठी प्रोसिजर असते मुटकुळे तळण्याची. मुटकुळे तळायला वेळ लागतो कारण आपण ते वाफून घेतलेले नाही, म्हणून आतमध्ये कच्चंसर राहू नये म्हणून मुटकुळे तळताना हे मंद गॅसवर शांत चित्तेनं आपल्याला सारखं हलवत असं आपल्याला तळून घ्यायचे आहे. फास्ट गॅसवर जर मुटकुळे आपण तळले तर काय होईल, वै वरची बाजू तळल्या जाईल आणि आतून कच्चं सर राहील. त्यामुळे मुटकुळे तळताना ही ट्रिक लक्षात ठेवायची की शांत मुटकुळे आपल्याला तळून घ्यायचे आहे एकदम मंद गॅसवर गॅसवर. तर हे बघा अशा पद्धतीने आपले मुटकुळे किती छान असे तळल्या चाललेले आहे. एकदम कमी गॅस आहे, मंद आचेवर मुटकुळे होईल. फास्ट गॅस केला की वरून करपल्या जातील आणि आतून कच्चसर तसाच राहील. पहिली बॅच आपली तळून तयार झालेली आहे, बघू शकता. आता काढून घेऊया. आता दुसरी बॅच टाकूया. दुसरी बॅचमध्ये पण तसेच टाकायचे आहे. सुरुवातीला गॅस हा हाय करायचा आणि नंतर स्लो करायचा. हाय कशामुळं करायचा, मुटकुळे तेलामध्ये सेट होईपर्यंत, म्हणजे कच्चंसर राहिले की डिस्टर्ब होतात, म्हणजे इकडं तिकडं पांगतात, तुटतात. त्यामुळं मुटकुळे सेट होईपर्यंत आपल्याला गॅस हा हाय ठेवायचा आणि नंतर मीडियम करायचा आहे.
आणि लगेच उलथाण्यानं हे करायचं किंवा झाऱ्यानं वगैरे फिरून घ्यायचं. का बरं तर मग मुटकुळे हे ना एका साईडनंच जळाले जाते, म्हणून लगेच फिरून घ्यायचं आहे. हे बघा मुटकुळे पण ही पण बॅच आपली तळून एकदम रेडी झालेली आहे. आणि आता आपण हे सगळे मुटकुळे काढून घेऊया. मी अशा पद्धतीने ना सर्व मुटकुळे करून घेतलेले आहे. तुम्ही या मुटकुळ्यासोबत आहे ना टोमॅटो केचप किंवा दही काहीही खाऊ शकता किंवा ना मुटकुळे नुसते खूपही छान लागतात नुसते खायला पण. तर तुमच्याकडे जर दही, टोमॅटो केचप वगैरे काहीच नसेल ना तरी तुम्ही नुसते हे मुटकुळे खाऊ शकतात, कारण त्यात तिखट मिरची सगळं टाकलेलं आहे आपण. खायला एवढे टेस्टी आणि हेल्दी आणि करम करम आवाज पण इतका छान येतो. विशेष म्हणजे ना हे मुटकुळे मी तुम्हाला मधून फोडून दाखवते, मधून पण इतके छान असे तळल्या गेलेले आहे, नुसते दिसत नाही पण वाफून निघलेले आहे मध्यभागी पण. तर हे बघू शकता तुम्ही. आणि तिसरं म्हणजे हे मुटकुळे ना बिलकुलच तेलकट झालेले नाही, अजिबात हे ना तेलाचा पत्ता नाही या मुटकुळ्यामध्ये. का तर आपण तांदळाचं पीठ टाकलेलं नाही ना, तांदळाचं पीठ तेलाचं पीठ ओढून घेतं, त्यामुळं मुटकुळे हे कमी तेलकट होतात. तर हे बघा किती छान आपले मुटकुळे बनवून तयार झालेले आहे कोथिंबीरचे. लहान मुलांपासून मोठ्याला आवडणारे कमी तेलकट आणि पौष्टिक असे मुटकुळे मी तयार केलेले आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.